नमस्कार, Smit Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावच्या पारंपरिक पद्धतीने तांदळाचे पोळे पाहणार आहोत. यासाठी इथं मी तांदळाचं 3 वाटी पीठ घेतलं आहे. नेहमीचं भाकरीचं पीठ वापरलं, शक्य तेवढं धुतलेल्या तांदळाचं पीठ वापरायचं. यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ हे प्रमाण परफेक्ट आहे. हे सुद्धा नेहमीच्या आपल्या चपातीचं पीठ वापरलं. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. इथं तुम्ही मीठ नाही घातलं तरी चालेल, पण मीठ घातल्यामुळे छान अशी एक चव येते पोळ्यांना. आणि ही पिठं छान एकत्र करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. तर इथं मी पाणी छान मोजून घातलं, तर 3.75 वाटी मला पाणी लागलं आहे. इथं मी 2 वाटी सध्या पाणी घातलं आहे आणि अंदाज घेऊनच हे पीठ छान कालून घ्यायचं आहे. खरं तर हे पीठ हातानेच कालून घेतात. आता मी पुन्हा थोडं पाणी घातलं, 1 वाटी पुन्हा पाणी घातलं आणि पीठ छान एकत्र करून घ्यायचं. हे आपल्याला डोशाच्या बॅटरसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असं करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करूनच अंदाज घेऊनच पाणी घालायचं आहे आणि ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एवढं पाणी शिल्लक राहिलं, त्यातलं थोडंसं घातलं आहे आणि 2 चमचाभर पाणी राहिलं आहे. 4 वाटीला थोडंसं पाणी कमी लागलं आहे, तर हे एवढं पाणी शिल्लक राहिलं ते बाजूला ठेवायचं. आता इथं हे पीठ छान तयार झालं आहे, तर झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी, म्हणजे पीठ छान एक मुरतील. आता इथं पाहू शकता 10 मिनिटे झाली आहेत, पीठं छान मुरली आहेत. तर पुन्हा मी तळाला बसलेली असतात पीठं म्हणून मी एकत्र करून घेतली. तर इथं चमच्याच्या पळीच्या साहाय्याने पाहू शकता हे असं पीठ आपल्याला तयार हवं आहे पोळ्यांसाठी, म्हणजे छान असे जाळीदार पोळे तयार होतात. मी इथे गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे, छान कडकडीत तापून घेतला आहे. तर इथे तुम्ही ॲल्युमिनियमचा नॉनस्टिकचा तवासुद्धा वापरू शकता, पण मी नेहमीचा आपला चपातीचाच तवा वापरला आहे. यावर पोळे हे छान होतात. थोडंसं बॅटर घातलं आहे आणि हलक्या हाताने हे पसरून घ्यायचं आहे. डोशासारखं पसरून घेतलं म्हणजे छान ह्याची जाळी सुटेल. छान असं पसरून घेतलं आहे. इथं पाहू शकता मस्त याला बबल्स आले आहेत. यावर एक 2 मिनिटासाठी झाकण घातलं म्हणजे वरची बाजूसुद्धा छान शेकून होईल. इथं पाहू शकता कडा छान सुटल्या आहेत, आपणहून छान हा पोळा सुटला आहे. आता हा पलटून घ्यायचा. इथं पाहू शकता मस्त असा जाळीदार पोळा तयार झाला आहे.
खालची बाजूसुद्धा छान अशी शेकून घ्यायची. तर मस्त असे जाळीदार पोळा तयार झाला. तर इथे मी बाकीचे पोळेसुद्धा छान बनवून घेतले. तर असेच हे पोळे बनवून घ्यायचे आहेत. हे व्हेज नॉनव्हेजसोबत खूपसुद्धा छान लागतात आणि चटणीसोबत तर खूपच छान लागतात. आम्ही चहाबरोबरसुद्धा खातो, पण नक्की बनवून बघा. खूप छान हे तांदळाचे पारंपरिक पद्धतीने पोळे तयार होतात. तर नक्की बनवून बघा. धन्यवाद.